नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती, त्यामधील स्थूल वाचन व्युत्पत्ती कोश. आज आपल्याला व्युत्पत्ती कोश याचा अभ्यास स्वाध्यायामध्ये ज्या काही कृती दिली आहे त्या कृती सोडून हे स्थूल वाचन समजून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण यामध्ये जी प्रस्तावना दिली आहे त्या प्रस्तावनेचे काळजीपूर्वक वाचन करूया. इयत्ता 9वीमध्ये आपण विश्वकोशाची ओळख करून घेतली. कोणत्याही शब्दाचे वेगवेगळे संदर्भ विश्वकोशातून मिळू शकतात हे आपण अनुभवले. शब्द तयार कसे होतात किंवा कसे तयार झाले असावेत याची उत्सुकता आपल्या सर्वांच्या मनात असते. शब्दाची उत्पत्ती पाहणे ही भाषा समृद्धीच्या दृष्टीने आनंददायी प्रक्रिया आहे. एखाद्या व्यक्तीने आपल्या मुलीचे नाव सई ठेवले. सई हा शब्द संस्कृतमधील सखी म्हणजे मैत्रीण या शब्दावरून आलेला आहे. हे कळल्यावर त्याला किती आनंद होईल. आपल्या परिचयाच्या शब्दांची व्युत्पत्ती कळल्यावर जो आनंद मिळतो तो विद्यार्थ्यांनाही मिळावा. व्युत्पत्ती कोशाची गरज व महत्त्व कळावे व शब्दांची व्युत्पत्ती अभ्यासण्याची सवय लागावी या हेतूने स्थूल वाचन विभागात समावेश असलेला हा पाठ महत्त्वपूर्ण आहे. विद्यार्थ्यांना भाषेच्या प्रवाहात येणाऱ्या अनेक शब्दांच्या उच्चारांचे व अर्थांचे मूळ व्युत्पत्ती कोशाच्या अभ्यासातून उलगडतात. शब्द हा एकच असतो व तो निरनिराळ्या परिस्थितीमध्ये निरनिराळे रूपे धारण करतो व त्या प्रत्येक रूपाला एक चिंता किंवा अनेक अर्थ प्राप्त होतात हे विद्यार्थ्यांना समजणे हा या पाठाचा उद्देश आहे. व्युत्पत्ती म्हणजे काय हे यावरून आपल्याला लक्षात आलं आहे की आपल्याला एखाद्या शब्दाची उत्पत्ती शोधायचं म्हणजे काय करायचं की त्या शब्दाची निर्मिती कोणत्या भाषेतून झाली, कोणत्या शब्दातून झालेली आहे हे आपल्या लक्षात येते. पहिली कृती आहे टीप लिहा. त्यासाठी प्रश्न दिला आहे व्युत्पत्ती कोशाचे कार्य. उत्तर, वाचन करताना अनेक वेगवेगळे शब्द डोळ्याखालून जातात. काही शब्द लक्ष वेधून घेतात. हे शब्द कसे तयार होत असावेत याची उत्सुकता निर्माण होते. मग अशा वेळेस त्या शब्दाची निर्मिती कशी झाली हे पडताळण्यासाठी व्युत्पत्ती कोश उपयोगी पडतो. व्युत्पत्ती कोश शब्दाचे मूळ रूप दाखवतो. इतकेच नव्हे तर त्यातील विस्तार, संदर्भ, उच्चारातील बदल व फरक दाखवतो. याची उत्पत्ती पाहणे, उच्चार जाणून घेणे ही भाषा समृद्धीच्या दृष्टीने आनंददायी क्रिया आहे.
एकाच शब्दाचे वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळे अर्थ असतात हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. उदाहरण, धूळ चारणे. खरे पाहता धूळ चारणे व फसवणे हे दोन अर्थ आहेत. वेगवेगळ्या संदर्भानुसार ते अर्थ जुळवले जातात. व्युत्पत्ती कोशातून उच्चारातील बदलांचे कारण स्पष्ट होते. अर्थातील स्पष्ट केलेला बदल अभ्यासता येतो. व्युत्पत्ती कोशातून एखाद्या शब्दाची अन्य कोणी मांडलेली व्युत्पत्ती सांगून ती योग्य व अयोग्य हेही कळते. भाषेचे कालिक स्वरूप स्पष्ट करणे हे व्युत्पत्ती कोशाचे प्रमुख कार्य आहे. अशा प्रकारे पहिली कृती आपण पूर्ण केली आहे. दुसरी कृती आहे, खालील मुद्द्यांच्या आधारे एक परिच्छेद तयार करा 7 ते 8 वाक्यात. त्यासाठी प्रश्न दिला आहे व्युत्पत्ती कोश आणि मुद्दे आहेत निर्मितीचा ठराव, निर्मितीची जबाबदारी, निर्मितीसाठी अर्थसहाय्य आणि त्याचे प्रकाशन. उत्तर, 1938 साली मुंबई येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरले होते. स्वातंत्र्यवीर सावरकर या संमेलनाचे अध्यक्ष होते. vyutpatti kosh रचनेचे कार्य हाती घ्यावे असा ठराव या संमेलनात मंजूर करण्यात आला. कृ. पा. कुलकर्णी यांच्यावर या कार्याची जबाबदारी सोपवण्यात आली. बॅरिस्टर मुकुंदराव जयकर यांच्या आर्थिक सहकार्यामुळे व श्री दाजीसाहेब तुळजापूरकर यांनी पुरस्कृत केल्यामुळे vyutpatti kosh निर्मितीस भरीव मदत झाली. 1946 साली या मराठी व्युत्पत्ती कोशाचे पहिले प्रकाशन झाले. यानंतरही व्युत्पत्ती कोशाच्या आवृत्त्या निघालेल्या आहेत. विद्यार्थ्यांनी त्या जरूर पाहाव्यात. यानंतर तिसरी कृती आहे, पाठाबाहेरची उदाहरणे शोधून खालील कृती करा. या ठिकाणी उदाहरण दिलं आहे, व्युत्पत्ती कोशमध्ये लिहून दिलं आहे. एका बाजूने शब्द अनेक अर्थ एक, त्यामध्ये उदाहरण जल, नीर, तोय या शब्दांचा अर्थ होतो पाणी. आणि दुसऱ्या बाजूने दिलं आहे शब्द एक अर्थ अनेक, उदाहरण दिलं आहे पान, झाडाचे पान, पर्ण, पुस्तकाचे पान, पृष्ठ. आता अशा प्रकारची काही उदाहरणे आपल्याला शोधून लिहायची आहेत. पहिले आपण शब्द अनेक अर्थ एक बघूया. जसे की पहिले आहे आई, माता, जननी, माऊली हे अनेक शब्द आहे, ते माता या शब्दासाठी वापरले जातात. दुसरा आहे फूल, पुष्प, सुमन, कुमुद, कुसुम. त्यानंतर हात, कर, हस्त, पाणी, भुजा, बाहू. त्यानंतर घोडा, अश्व, हय, तुरंग, वारू. त्यानंतर आहे सागर, समुद्र, सिंधू, अर्णव, रत्नाकर.
आता आपण शब्द एक अर्थ अनेक याचे काही उदाहरणे बघूया. पहिला शब्द आहे तार. तार या शब्दाचे अनेक अर्थ येतात. धातूचा पातळ धागा किंवा पूर्वीच्या काळी त्वरेने संदेश पाठवण्याचे साधन, त्याला तार असे म्हणत होते. दुसरा आहे कर. कर या शब्दाचा अर्थ होतो हात, हस्त. दुसरा अर्थ होतो करणे या अर्थाचे वर्तमानकाळी क्रियापद. आणि तिसरा अर्थ होतो सरकारला द्यावयाच्या उत्पन्नातील हिस्सा, त्याला सुद्धा कर असे म्हणतात. तिसरा शब्द आहे सार. सार म्हणजे त्याचा अर्थ होतो अर्क आणि दुसरा अर्थ होतो आमटीसारखा पातळ पदार्थ, तो खाद्यपदार्थ आहे सार. काही भागात त्याला वेगवेगळी नावे आहेत. तिखट आमटीसारखा तो पदार्थ असतो. चौथा शब्द आहे नाव. त्याचा अर्थ होतो नाम आणि दुसरा अर्थ होतो होडी. पाचवा शब्द आहे मान. त्याचा अर्थ होतो शरीराचा एक भाग आणि दुसरा अर्थ होतो सन्मान, आदर. अशा प्रकारे शब्द एक अर्थ अनेक याची काही उदाहरणे आपण बघितली आहे. यापेक्षा जास्तीत जास्त उदाहरणे तुम्ही शोधून आपल्या वहीमध्ये लिहायची आहे आणि त्याचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न आहे उपक्रम. उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, शिक्षकांच्या मदतीने व्युत्पत्ती कोशातून खालील शब्दांची व्युत्पत्ती शोधून लिहा. त्यामध्ये अ किंवा पहिला शब्द आहे प्रावीण्य. प्रावीण्य या शब्दामध्ये बघा, प्रथम भाग प्रा आणि दुसरा भाग विन. ध्वनी उत्पन्न करणे या शब्दांचा संयोजन करून प्रावीण्य हे शब्द उत्पन्न होते. याचा अर्थ होतो कोळसी, आवाज उत्पन्न करणारा. दुसरा शब्द आहे चिल्लर. हे शब्द चिल्लणे या शब्दाचे क्रियापद होता, त्याला अर अशा प्रत्ययाचा लावला जातो. तसेच चिल्लणे या क्रियेचा क्रियापद होता, असे सोपे चिल्लर हे शब्द उत्पन्न झाले आहे. तिसरा आहे वीज. वीज ह्या शब्दाचा व्युत्पत्तीत वी आणि ज या अक्षरांचे संयोजन केले आहे. याचा अर्थ होतो जोरदार आवाज उत्पन्न करणारा. आणि चौथा शब्द आहे गुपचूप. गुप्त आणि चूप हे दोन्ही शब्द एकत्रित करून गुपचूप हे शब्द उत्पन्न होते. याचा अर्थ होतो गुप्तपणे चूप राहणे. अशा प्रकारे दिलेल्या शब्दांची उत्पत्ती आपण लिहिली आहे. अशा प्रकारे वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती यामधील चौथे आणि शेवटचे स्थूल वाचन व्युत्पत्ती कोश याचा आपण अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा, उपक्रमाचा अभ्यास केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.